नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनल BKMP स्टडीमध्ये. तर मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान जिल्हा परिषद सोलापूर अंतर्गत मित्रांनो 112 पदांसाठी जाहिरात निघालेली आहे. विविध पदांसाठी मित्रांनो ही जाहिरात आहे. संपूर्ण तुम्हाला माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही संपूर्ण मित्रांनो तुम्हाला PDF पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मित्रांनो टेलिग्राम चॅनलची लिंक देत आहे, तर तिथे मित्रांनो ही संपूर्ण तुम्हाला PDF उपलब्ध होईल. तर पहा मित्रांनो, वैद्यकीय अधिकारी MBBS याच्या मित्रांनो 4 जागा आहेत आणि याच्याच पुढे प्रवर्गानुसार जागा दिलेल्या आहेत आणि त्यासाठी क्वालिफिकेशन काय लागणार आहे तेही दिलेलं आहे. तर MPW पुरुष याच्याही मित्रांनो 14 जागा आहेत. आरोग्य अधिपरिचारिका यासाठीही मित्रांनो 13 जागा आहेत. तर वैद्यकीय अधिकारी MBBS यासाठीही 3 जागा आहेत. तंत्रज्ञ या पदासाठी मित्रांनो तंत्रज्ञ या पदासाठी 3 जागा दिलेल्या आहेत एकूण. तर औषध निर्माता यासाठी मित्रांनो 1 जागा दिलेली आहे. यासमोरच तुम्ही पेमेंट पाहू शकता, वयोमर्यादा पाहू शकता आणि क्वालिफिकेशनही पाहू शकता. तर मित्रांनो पहा, आरोग्य सेविका यासाठीही 18,000 पेमेंट आहे, 16 जागा आहेत. तर आरोग्य अधिपरिचारिका यासाठी मित्रांनो स्टाफ नर्स यासाठी एकूण 36 जागा आहेत, चांगल्या जागा आहेत, 20,000 पेमेंट आहे. आणि मित्रांनो यासाठी qualification GNM, BSc nursing, MSc nursing with valid MNC registration हे क्वालिफिकेशन लागेल. तर पहा मित्रांनो, सहावं पद आहे मनोविकृती नर्स, यासाठी 1 जागा आहे. श्रवणक्षम प्रशिक्षक 1 जागा आहे. तर ऑडिओलॉजिस्ट यासाठी 2 जागा आहेत. वैद्यकीय अधिकारी यासाठी 2 जागा आहेत. वैद्यकीय अधिकारी RBSK यासाठी मित्रांनो 3 जागा आहेत, 1 फिमेलसाठी आणि 2 फिमेलसाठी आणि 1 मेलसाठी. तर वैद्यकीय अधिकारी MBBS यासाठी 9 जागा आहेत. तर विशेषज्ञ यासाठी 6 जागा आहेत. तर पहा मित्रांनो, जाहिरात येथे दिलेली आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान, जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद सोलापूर. तर राष्ट्रीय आरोग्य अभियान, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद सोलापूर येथून सोलापूर जिल्ह्याअंतर्गत जिल्हास्तर, तालुकास्तर, उपजिल्हा रुग्णालय स्तर, ग्रामीण रुग्णालय स्तर आणि प्राथमिक आरोग्य केंद्रस्तर राबविण्यात येत असलेल्या विविध योजनेतील 14 संवर्गातील रिक्त, आता आपण पाहिलेले 14 संवर्ग रिक्त असलेल्या एकूण 112 रिक्त पदांची पदभरती प्रक्रिया राबविण्यात येत असून सदरील पदे ही कंत्राटी स्वरूपाची आणि करार तत्वावरील व एकत्रित मानधनावरील असून खालील तक्त्यानुसार पात्र ठरत असलेल्या उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. तर मित्रांनो, आत्ताच आपण पाहिलेले हे पदे आहेत. तर 14 संवर्गातील मित्रांनो हे पदे आहेत. हे 112 जागांसाठी ही जाहिरात निघालेली आहे. तर यामध्ये तुम्ही क्वालिफिकेशन जागा सर्व मित्रांनो पाहिलेला आहे. तर पहा इथे सूचना व अटी शर्ती. तर तुम्हाला अर्ज सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला अर्ज भरायची मित्रांनो डेट. तर उमेदवारांकडून दिनांक 2/6/2025 ते दिनांक 10/6/2025 या कालावधीत कार्यालयीन वेळेत सुट्टीचे दिवस वगळून सकाळी 11 ते दुपारी 4 या वेळेतच अर्ज स्वीकृती करण्यात येईल. अर्ज स्वीकृती ही जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक कक्ष, राष्ट्रीय आरोग्य अभियान, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद सोलापूर या ठिकाणी करण्यात येईल. तर इथे मित्रांनो फर्स्ट डेट, लास्ट डेट दिलेली आहे आणि इथे पत्ता दिलेला आहे अर्ज कुठे करायचा आहे तो. तर नंतर पहा पदभरती प्रक्रियेकरिता प्रत्येक अर्जाकरिता अराखीव प्रवर्गातील उमेदवारांकरिता 150 रुपये, तर मित्रांनो व राखीव प्रवर्गातील उमेदवारांना 100 रुपये इतके शुल्क आकारण्यात येत असून सदरील शुल्क हे डिमांड ड्राफ्ट स्वरूपात स्वीकारण्यात येईल. सदरील शुल्क हे ना परतावा म्हणजेच मित्रांनो नॉन रिफंडेबल असून उमेदवारांनी डिमांड ड्राफ्ट हे District Integrated Health and Family Welfare Society Solapur या संपूर्ण नावे असावा. तर डिमांड ड्राफ्ट हा अर्जावर एकदम वरच्या बाजूस जोडण्यात यावा. डिमांड ड्राफ्टच्या मागील बाजूस उमेदवारांनी त्याचे संपूर्ण नाव, अर्ज सादर केलेल्या पदांचे नाव, तर पद क्रमांक टाकावा. जर डिमांड ड्राफ्टच्या नावामध्ये चूक आढळल्यास अथवा खराब असल्यास संबंधित उमेदवारांचा अर्ज पदभरतीच्या पुढील संपूर्ण प्रक्रियेकरिता ग्राह्य धरला जाणार नाहीत व तसेच उमेदवारांस कोणत्याही टप्प्यावर नव्याने डिमांड ड्राफ्ट सादर करण्याची मुभा देण्यात येणार नाही, याची उमेदवारांनी जाणीवपूर्वक नोंद घ्यावी. तर मित्रांनो महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर केलेले आहेत. तर यामध्ये पहा नंतरचा काय आहे, सर्व पदांकरिता उमेदवारांनी अर्ज सादर करताना जन्मतारीख पुरावा म्हणून 10वी सनद किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म दाखला यापैकी एक सादर करावे. तर पदवीचे गुणपत्रक पहिले वर्ष ते अंतिम वर्ष, तर सर्व मित्रांनो अटेम्प्टसह जेणेकरून एकत्रित गुण काढणे शक्य होईल. पदवी प्रमाणपत्र ज्या त्या शैक्षणिक अर्हते संबंधित परिषदेकडील नोंदणी लागू आहे त्या त्या शैक्षणिक अर्हतेची वैध असलेली परिषदेकडील नोंदणी प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, वय अधिवास व राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र, वयाचा पुरावा म्हणून शाळा सोडल्याचा दाखला, जन्माचा दाखला, उन्नत व प्रगत गटात मोडत नसलेल्या बाबतचे नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र व इतर अटी आवश्यक असलेले सर्व कागदपत्रे अर्जासोबत सादर करावीत. तर मित्रांनो महत्त्वाचे आपण पॉईंट पाहिलेले आहेत. तर अतिशय चांगल्या 112 जागांसाठी जाहिरात निघालेली आहे, विविध पदांसाठी ही जाहिरात आहे. तर अर्जाचा नमुनाही आपण पाहणार आहोत. तर राष्ट्रीय आरोग्य अभियानमधील सर्व स्तरावरील ही पदे निव्वळ कंत्राटी स्वरूपाची आहेत मित्रांनो. तर पहा मित्रांनो अशी गुण पद्धती ते अवलंबिली जाईल आणि त्यानुसार मित्रांनो निवड करण्यात येईल गुणांकन पद्धतीनुसार.
आणि आपण येथे पाहू शकता अर्जाचा नमुनाही कसा आहे. तर कार्यालयीन अर्जाचा नमुना असा आहे मित्रांनो. तिथे तुम्हाला पत्ता दिलेला आहे, डेट दिलेली आहे. तर हा अर्जाचा नमुना तुम्हाला भरून सबमिट करायचा आहे. त्याची मित्रांनो डिमांड ड्राफ्ट जे पेमेंट आहे, त्या फीस आहे त्याची, ती फीस ही करून मित्रांनो फॉर्म भरायचा आहे. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि येथे मित्रांनो दिलेला आहे, वरील लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र सर्व उमेदवारांनी भरावे. उमेदवार अविवाहित जर असल्यास प्रमाणपत्रातील इतर माहिती भरून अपत्य संख्या 0 अथवा निरंक नमूद करावी. तर मित्रांनो, माहिती जर आवडली असेल तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि संपूर्ण PDF पाहिजे असेल तर मित्रांनो टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, तिथे संपूर्ण PDF भेटेल. धन्यवाद.